उद्धव ठाकरेंनी केला सर्वात मोठा गौप्यस्फोट. पश्चाताप होतोय, तेव्हाच अनंत तरेंचं ऐकलं असतं तर आज shivsena फुटली नसती. नेमकं काय घडलंय? हाच आपल्याला दगा देईल असं अनंत तरेंनी आधीच सांगितलं होतं, मात्र अनंत तरेंचं तेव्हा ऐकलं नाही याचा पश्चाताप होतोय असं म्हणत uddhav Thackeray गटाचे प्रमुख uddhav Thackeray, उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर त्यांनी घणाघाती टीका केली आहे. ठाण्यामध्ये शनिवारी योगेश कोळी लिखित अनंत आकाश अर्थात आठवणीतील अनंत तरे या पुस्तकाचं प्रकाशन उद्धव ठाकरेंच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उद्धव ठाकरेंनी eknath shinde यांच्याबद्दल सर्वात मोठा गौप्यस्फोट केला. uddhav Thackeray म्हणाले, 2014 साली अनंत तरे निवडणूक लढवणार होते. त्याचवेळी भाजपने अचानक युती तोडली आणि विधानसभा निवडणुकीची वेळ आली. त्या काळातच shivsena संपवण्याचा डाव आखला गेला होता. आपण मात्र ठामपणे उभे राहिलो, आपल्या उमेदवारांना उभे केले. त्यावेळी अनंत तरे यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला. तेव्हा अनेकांनी मला सांगितले की तरे ऐकून घेत नाही आणि तेव्हा लोटांगणवीर माझ्याकडे आले आणि म्हणाले काही करा नाहीतर ही जागा हातातून जाईल. मग मी स्वतः तरे यांच्याशी चर्चा करून समजावले, आपण भाजपचे संकट दूर करू, कारण ते आपल्याला संपवण्याच्या तयारीत आहे, नंतर मानपानाचा विचार करू असं मी सांगितलं. त्यावर अनंत तरे यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की हाच माणूस म्हणजे eknath shinde एक दिवस आपल्याला दगा देईल आणि आज नेमकं तेच घडलं. अनंत तरे नावाचा तो राजहंस आज आपल्यात असता तर हे कावळे इतके फडफडले नसते, असा टोलाही uddhav Thackeray यांनी eknath शिंदेंना लगावला आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.